पा गाईज, आपली तूर आलेली आहे. हे पा, पूर्ण हे वाळून गेले पा, पूर्ण शेंगा हे झाल्या त्याच्यातल्या. मग हिला कापायचं आज आपल्याला. पूर्ण मिनी ब्लॉग पा आपला. हे पा, मग दाखवतो कापल्या रोडी. एक सोयीनं ठेवा लागते. शेला फांदलेल्या आहे. हे पहा आपले संतर. म्हणजे आता आहे का गाईज, पाहू शकता तुम्ही. हे पा, तूर कसं कापायलं. इकडं असं ठेवा लागते पुड्या. पा, इकडं पूर्ण तूर हे खतरनाक तूर कापा लागते. पा गाईज, आपली झाली आता तुरी जमा, म्हणजे एवढी झाली, अजून बाकी आहे. पाय वरून हे आणायचे आता भट्टीनं. पाय, हे तोडायचंच राहिली आपली. इकडे राहिली, जिथं वाळून गेली तिथं तोडायचं. पाय, इथं हिरवीच आहे, हे राहू दे. पा, हिरवीगार आहे इथं. पा, आता पूर्ण कापूस दिसते दिसते तुरी दिसत नाही. पा गाईज, आपण बांधून झालेलं आहे. म्हणजे हे पूर्ण राईंग बांधून आलो. हे पा, एवढं राहिलं आता. सुरूच आहे आपलं बांधणं. पा गाईज, हे असं पुड्या बांधा लागते. हे पा, हे बांधून आहे ना, हे अशा पूर्ण बांधा लागते. हे पा, हे सुद्धा आहे हे म्हणजे याच्यावानी पूर्ण हे तुरीच्या बांधा लागते आपल्याला.